बदलापूर येथे घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी आहे. या प्रकरणात वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेत एस I T गठीत करण्याचे तसेच कर्तव्यामध्ये कसूर करणाऱ्या तीन पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. या घटनेत जलदगती न्यायालयात खटला चालवण्यासाठी सुद्धा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना देण्यात आले. या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलाय. नवी दिल्ली येथे माध्यमांशी ते बोलत होते. पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत आवश्यक ती कारवाई केली जात असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. फास्ट ट्रॅक कोर्टासाठी प्रस्ताव मागवण्यात आलाय. संवेदनशीलतेनं पोलीस परिस्थिती हाताळत आहेत. ही घटना उघडकीस आल्यावर तातडीनं कारवाई करण्यात आली.
सहा तासापासून हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. रेल्वे बंद आहेत, अनेक येणारे जाणारे लोक आहेत, अनेक ऐक ऐक अनेक अनेक ए ऐक ना, ऐक ऐक ए राजा ऐक ना जरा, अनेक रुग्ण आहेत, पेशंट आहेत आणि मला असं वाटतं की पाच सहा तासापासून हे आंदोलन चाललेलं आहे. शासनाची जी आपली भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे. मी फास्ट ट्रॅकमध्ये सगळी केस दिलेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक असतील, त्यांचे काही काही कर्मचारी आहेत, त्यांना सस्पेंड त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या पोलिसांनी दिरंगाई केली त्यांच्यावरही कारवाई होणार आहे. एस I टीची नेमणूक गृहमंत्र्यांनी या ठिकाणी केलेली आहे. मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतायत आणि मला असं वाटतं की आता खूप तास, पाच सहा तास झालेत, आता शेवटी रेल्वेने येणारे जाणारे लाखो लोक इकडनं तिकडनं आहेत, त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे.
सर, पालकांनी आरोप केलेले आहेत, पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी बारा तास लावले, त्यामुळे हा सगळा उद्रेक या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
आता हा चौकशीचा भाग आहे निश्चित. त्या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांनी सांगितलं की आपण एस I T नेमू, नेमलेली आहे.
तथापि कुठे काही विलंब असेल तर एस I T त्याची चौकशी करेल आणि त्यात दोषी आढळणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं देखील फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कर्तव्यात कुचराई करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे सुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दुपारी आदेश दिले. या घटनेचा गतीने तपास करून खटला जलद गती न्यायालयात चालवण्यात येईल. विशेष सरकारी वकील निकम यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, असं देखील फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.